मावळ तालुक्यातील पर्यटनासाठी प्रसिद्ध असलेली कार्ला ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी सौ भारतीताई संतोष मोरे यांची बिनविरोध सर्वानुमते निवड करण्यात आली. त्या भाई भरत मोरे, माजी जिल्हा परिषद सदस्य यांच्या सुनबाई आहेत. भाईंनी आपलं अवघं आयुष्य समाजसेवेकरता समर्पित केलं. सामुदायिक विवाह सोहळ्यातून अनेकांची कुटुंब उभी केली. टाटा तलावातील पाणी शेतकऱ्यांच्या शेतीसाठी खुलं केलं. इंद्रायणी बाधित शेतकऱ्यांना न्याय, पवना बाधित जलवाहिनी आंदोलनाचे मुख्य संकल्पक, तालुक्यातील पीडित, शोषित, बाधित शेतकरी, आदिवासी, मच्छीमार इत्यादींना न्याय देण्यासाठी भाईंनी आपलं जीवन समर्पित केलं. तर चिरंजीव संतोष यांनी कोविड सारख्या महामारीत प्रचंड सेवेचं काम केलं. या सर्व कामाची पोचपावती म्हणून सौ भारतीताईंना सरपंचपदी विराजमान होण्याची संधी मिळाली. मोरे कुटुंबांचा समाजसेवेचा वसा आणि वारसा या पदाच्या माध्यमातून चालवण्याचा मानस ताईंनी आसूड प्रतिनिधींकडे व्यक्त केला. आसूड LIVE करता रोहन सोनवणेसह राहुल सावंत, पुणे, मावळ.
निवडणूक चे आदेश आहे. ग्रामपंचायत अधिनियम 1959च्या कलम 43 मधील तरतुदीनुसार दीपाली दीपक फुलावळे यांनी राजीनामा दिल्यामुळे रिक्त झालेल्या पदाकरिता माननीय कलेक्टर पुणे व तहसीलदार मावळ यांच्या आदेशानुसार आज या ठिकाणी जी सरपंच पदाच्या निवडणुकीसाठी सभा बोलवली होती, त्या सभेची 9 सदस्य असलेले आहेत आपल्या ग्रामपंचायतीला आणि उपस्थित सदस्यांनी गणपूर्ती पूर्ण झाल्यामुळे आपला कार्यक्रम आपण पहिली स्टेप गणपूर्ती पूर्ण झाली, पुढे आपण चाललो. नामनिर्देशन पत्र जे घेण्याची वेळ होती 11 ते 12 या कालावधीत आपल्या ग्रामपंचायतीचे सदस्य श्रीमती मोरे मॅडम यांनी नामनिर्देशन भरून दिलं आणि त्यावेळेस दीपाली फुलावले मॅडमनी त्यांना सूचक म्हणून सही केलेली आहे. त्यामुळं त्यांचा एकट्यांचा अर्ज वैध ठरला आणि एकट्यांचाच अर्ज आल्यामुळे कसलाही प्रतिस्पर्धी नव्हता, म्हणून मी माझ्या अधिकारात मोरे मॅडम यांना
पूर्ण नाव घ्या, पूर्ण नाव घ्या.
भारती संतोष मोरे, भारती संतोष मोरे, सॉरी भारती संतोष मोरे यांना सरपंच पदाची निवड झाली म्हणून मी घोषणा करतो. आणि त्यांना आणि गावकऱ्यांना माझ्याकडून शुभेच्छा.
नाही, बरोबर.
Thank you.